शांताराम साहेब हांडे यांनाही विनंती की आपण या ठिकाणी समोर यायचं आहे. मी दानवे साहेबांना विनंती करतो की आपण प्रतिमेचं पूजन करायचंय. त्यांच्यासमोर दिघे काका आणि आपणाला विनंती आहे चौधरी साहेबांना की आपणही त्या ठिकाणी जाऊन प्रतिमेचं पूजन करून घ्यायचंय. फुगे साहेब जा तुम्ही. पानसरे साहेब चल. सर्व सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी आणि खजिनदार यांना विनंती की आपण सदस्य यांनाही विनंती की आपण प्रतिमेचं पूजन करण्यासाठी जायचे.
संदीप.
चला, नवनिर्वाचित चेअरमन, सेक्रेटरी आणि खजिनदार, सर्व सोसायटीतील पदाधिकारी यांना विनंती की आपण या ठिकाणी जायचं आणि प्रतिमेचं पूजन करायचं.
साहेबांनी यायचे.
नाही, ते पण
आहे की नाही? नाही, जुने पण आहेत.
आनंद, फोटो जरा हे कर ना वर सर्व, जरा थोडा लय खाली पडलाय.
उभा कर, थोडासा उभा कर.
खाली झालं. नाही नाही, लय हे झालंय ना खाली.
ये ना वरती अजून.
गाणं काय म्हणजे?
गाणे.
8 वाजून 20 मिनिटांनी या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची. आजचा हा 76वा प्रजासत्ताक दिन आहे आणि याच दिवशी आपण राज्यघटनेची जी नियमावली होती, राज्यघटना जी लिहिली होती, ती घटना आज या दिवसापासून सुरू झाली. त्यामुळे या ठिकाणी आज आपण या देशात
जा ना, पूजा करा. युट्यूब वर लगेच असते ते पण ते.
चला चौधरी साहेब, तुम्ही प्रतिमेचं पूजन करून घ्या.
तुम्ही तिकडे गेले तरच
चला तुम्ही पण H1चे लोक आहेत. माऊली.
मग नारळ
शिंदे नाही काढली.
शाल नको म्हणून.
असं म्हणायचं नाही. सगळे म्हणतात तुम्ही नका टेन्शन.
सगळ्यांना माहिती तुमच्याकडे.
माईक.
रिस्क घ्यायची आता, बरोबर? ज्यांना ज्यांना म्हणून त्याला आपण रिस्क घ्यायची.
चला पुढचं.
तसेच सर्व सोसायटीतील माजी सभासद तसेच पदाधिकारी यांनाही विनंती, आपण या ठिकाणी यायचंय आणि प्रतिमेचं पूजन करून घ्यायचंय.
तुम्ही ते माईक घ्या.
या कुदळे साहेब.
त्यांना तुम्ही जा. तुम्ही माईक पकडा त्यांचं नाव. त्यांचे उत्सव समितीचे सचिव.
फेडरेशनचे सचिव ना?
उत्सव समिती.
या ठिकाणी ऑस्ट्रिया फेडरेशनचे सचिव बोरसर यांनी प्रतिमेचं पूजन करावं. फुगे साहेब.
आनंदचं पण कर.
हो, एवढे लेट 7 वाजता.
हांडे काका, मामा थांबा ना तुम्ही पण त्यांच्यापाशी. आहे ना तिघ जण, थांबा.
अहो चालते, घ्या, चला. कुदळे येत.
या ठिकाणी हांडे काका, फुगे काका, नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे.
तुम्ही पण थांबा काका, चला. या इथं. हो दानवे साहेब, घ्या.
तरी आपण या ठिकाणी.
बोरसाहेब.
या छोट्या मुली, या इकडे चला. जनगण म्हणायचं तुम्हाला.
राष्ट्रगीत म्हणायला या.
नॅशनल अँथम म्हणा बरं का.
राहू बाई, चला.
पुन्हा जातात.
इंग्लिश मीडियम आहे.
आवाज मोठा कोणाचा आहे?
साई साई आहे.
एक साथ सावधान, सलामी देंगे, सलामी दो. ध्वजारोहण. ध्वजारोहण करण्यासाठी मी हांडे साहेबांना विनंती करतो की आपण ध्वजारोहण करायचं आहे.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय भारत माता की मातरम मातरम. जय किसान, जय किसान. इंडिया.
परत म्हणा, आम्ही म्हणतो मग.
इंडिया.
फ्री फ्री इंडिया म्हणायचं का?
भारत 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 म्हणायचं का भारत?